नहीं, घर दुकान नहीं होता, घर मंदिर होता है. घर मंदिर और दुकान घर रहता है. दीदी, मैं बताऊं दीदी, तो घर नहीं है, मंदिर है दीदी. और हाँ, ये दुकान है, ये दुकान
हॅलो.
आ जाओ, चिप्स ले लो, चिप्स ताजे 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 चिप्स. चिप्स वाले कौन बोल रहा है?
पप्पा.
तेरी क्या बोली? ये घर रहेगा, दुकान नहीं. दुकान दूर की सीढ़ी.
येऊ जाऊ का मी? घेतली का घ्यायचे?
क्या चाहिए?
ये लवकर.
ह्यात रांगोळी आहे. पाणी, हा पाणी आहे. रांगोळी दूध आणलं का पाणी? रांगोळी दूध नाही घेतली. अगं, आ जाओ, आ जाओ घर में. लागलेला गुडघ्याला. घर है, घर में आ जाओ, घर में. घर ले लो घर, अच्छे अच्छे. आ जाओ, आ जाओ, आ जाओ, आ जाओ. आ जाओ, आ जाओ, आ जाओ, आ जाओ, आ जाओ.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सर्वमांगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. ओम शांती शांती शांती. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सर्वमांगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. ओम शांती शांती शांती.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. सर्व मांगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. ओम शांती शांती शांती. तर मंडळी सर्वजण कसे आहात? आणि बघा आज आई आमची कशी सजलेली आहे, धजलेली आहे आणि एकदम मस्तपैकी म्हणतात ना की आज तिचं गोड असं साजेरं रूप सगळ्यांच्या समोर दिसतंय. तर तुम्हा सगळ्यांचं देखील म्हणतात ना की तुम्हा सगळ्यांना देखील वाटत असेल की खरं आहे की बऱ्याचशा महिला वर्ग आपल्या मार्गशीर्षमधील गुरुवार आहेत, तर त्या गुरुवारी पूजा वगैरे करत असतात. तर छान पद्धतीने बघा आमच्या मॅडमनी देखील आज म्हणतात ना की कसं सजवलंय आणि देवीचं म्हणतात ना की गोड असं
पाणी दे त्याला,
रूप कसं दिसतंय.
त्याला पाणी देऊ, फक्त भिजणार नाही.
तर आज रूप कसं गोजीर आणि म्हणतात ना की साजीर असं रूप दिसतंय. तर छान वाटतंय मित्रांनो हे सगळं पाहिल्यानंतर. तुम्हाला देखील 50 झाले, अरे वा वा. तर तुम्हाला सगळ्यांना सांगेल की ज्या पद्धतीने आज देवीचं रूप दिसतंय, ज्या पद्धतीने म्हणतात ना की देवी सजलेली आहे, नटलेली आहे आणि मस्त छान असं आईचं रूप आहे. आणि तुम्हा सगळ्यांना सांगेल की ज्या पद्धतीने देवीचं रूप आज छान असं नटलेलं आहे, छान असं दिसतंय, तुम्ही सर्वांनी पाहिलं असेल, गोड गोजीर असं.
गोड गोजिर, गोड गोजिर.
तर मंडळी कसे आहात सर्वजण? Hi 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 Sagar, कसे आहात बाकी सगळेजण? आणि छान पद्धतीने आज देवीचं गोड साजेर असं रूप तुम्ही सगळ्यांनी पाहिलं असेल आणि तुम्हा सगळ्यांना देखील खूप बरं वाटलं असेल मित्रांनो. तर असो मंडळी, तर तुम्हा सगळ्यांना सांगेल की ज्या पद्धतीने आज प्रत्येकाच्या घरामध्ये देवीची पूजा अशा पद्धतीने चालू असणार, प्रत्येकाच्या घरी आज पूजा केलेली असणार आणि खूप छान असं म्हणतात ना की देवीचं रूप दिसतंय, खूप मस्त असं घरामधलं वातावरण छान असतं. तुम्हाला सगळ्यांना सांगेल की पहिलं नारळ असायचे, नारळाला डोळे वगैरे लावून देवीचं म्हणतात ना की रूप दाखवलं जायचं वगैरे. आता हळूहळू हळूहळू अजून सगळे चेंज होत चाललेत. आणि ते बघा डबा बिबा खाली ठेवला आणि ते टोप बीप काहीतरी असं खाली ठेवून त्याच्यावरती असं मस्तपैकी देवीची सजावट केलेली आहे. तर खूप छान पद्धतीने या सगळ्या गोष्टी होत आहेत. तर मंडळी तुम्ही सर्वजण कसे आहात आणि तुमच्या सगळ्यांकडे देखील कशा पद्धतीने सजावट झाली तुम्ही देखील सांगू शकता. तुम्हीही देवीचं महत्त्व सांगा, देवीच्या काही छान छान गोष्टी तुमच्याकडे असतील तर त्या देखील तुम्ही सांगू शकता, कारण आजचा दिवस हा देवीचा आहे. आणि कमेंट बघा. हो हो, कमेंट बघतोय सागर, मध्येच कन्फ्युजन होतंय कारण मी माझं बोलणं मग थांबतंय त्याच्यामुळे. कारण आज म्हणतात ना की मार्गशीर्षमधला गुरुवार आहे आणि देवीच्या विषयावरती माझी चर्चा चालू आहे. आणि म्हणतात ना की मग माझी लिंक तुटली की मग तुझ्याशी बोलण्यामध्ये माझी लिंक तुटून जाणार आणि मग बाकीचे ऑडियन्स देखील मग त्याच्यामुळे बघणार नाही असं होतं. तर सगळ्यांना ऐकू दे, सगळ्यांसाठी तू तुझं बोलत राहा, मी तुझ्याशी शेवटी सगळं झाल्यानंतर चर्चा करणार, तुझ्याशी सगळ्या विषयावरती चर्चा करेल सविस्तर. तर छान असं देवीचं आज सजलेलं रूप आहे आणि मॅडमने आज आमच्या छान असं देवीचं रूप सजवलेलं आहे. तर मॅडम आता जस्ट बाहेरून आलेले आहेत आणि त्यांचं आज म्हणणं असं आहे की काहीतरी गोडधोड आज देवीला नैवेद्य बनवायचा, काहीतरी छान असं देवीला नैवेद्य द्यायचं आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना सांगेल की देवीबरोबर आपल्याला देखील गोडधोड खायला मिळणार आहे. सण साजरा केल्यासारखं ज्या पद्धतीने मार्गशीर्षमधला गुरुवार साजरा होतो प्रत्येकाच्या घरामध्ये, खूप बरं वाटतं मित्रांनो या सगळ्या गोष्टी पाहिल्यानंतर. आणि करायला हवं, कारण कुठेतरी म्हणतात ना की प्रत्येकाच्या मनामध्ये एक भावना असते की देवीची पूजा करायची, देवी. आणि प्रत्येक स्त्रियांचा बाजारामध्ये वगैरे जर तुम्ही बघितलं तर अप्रतिम असं लकलकाट सगळीकडे आणि सगळ्या बायकांचे कानातले घ्यायचे, नाकातलं घ्यायचं, गळ्यातलं घ्यायचं आणि देवी आईचे साज घ्यायचे, असं भरमसाठ गोष्टी मित्रांनो या सगळ्या चालू असतात. आणि ते सगळं बघितल्यानंतर खूप बरं वाटतं. मी काय त्या गोष्टींमध्ये जास्त पडत नाही, पण ते सगळं पाहिल्यानंतर समजतं. आणि ठाण्यामध्ये जर तुम्ही बघाल तर बाजार अफलातून भरलेला असतो स्त्रियांनी गुरुवार बुधवारी वगैरे.
तो तर आज सगळीकडेच भरलेला आहे.
हा,
अख्ख्या महाराष्ट्रभर.
अख्ख्या महाराष्ट्रभर
इंडियात पण लोक, हा बाकीचे लोक पण करतात. बाकीच्या कास्टमध्ये पण.
करतात. मॅडमचं म्हणणं आहे की सगळेजण करत असतात. आणि
महालक्ष्मी प्रसन्न व्हावी यासाठी सगळे प्रयत्न करत असतात.
तर तुम्हाला सगळ्यांना सांगेल की ज्या पद्धतीने जसा विषय आहे, ज्या पद्धतीने या सगळ्या गोष्टी चाललेल्या आहेत, ज्या पद्धतीने आपण पुढे जाण्याचा प्रयत्न करतोय, तर तुम्हाला सगळ्यांना सांगेल की एक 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 स्टेप प्रत्येक गोष्ट नवनवीन काही ना काहीतरी शिकायला मिळत असते. आणि माणूस म्हटलं तर तो मरेपर्यंत शिकत राहतो, हे तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आणि तसंच आहे की स्टार्टिंगला म्हणतात ना की नारळ तांब्यावरती नारळ ठेवून फक्त नॉर्मली आपली पूजा केली जायची. मग हळूहळू हळूहळू त्याच्यामध्ये आता चेंज करत चाललेत सर्वजण. हळूहळू नवनवीन गोष्टी आपल्या सगळ्यांना बघायला मिळत आहेत आणि छान वाटतं हे सगळं. कारण घरामध्ये कसं आहे की एक सण साजरा केल्यासारखं आणि एक आनंदाचं माहोल वातावरण असतं. तर या सगळ्या गोष्टी छान वाटतात. मार्गशीर्ष महिना आला की खूप बरं वाटतं, कारण मार्गशीर्षमध्ये चारही गुरुवार मला वाटतंय 4 गुरुवार असतात. त्या चारही गुरुवारी देवीची पूजा होते. नंतर शेवटच्या गुरुवारी सगळ्या बायकांना वगैरे बोलवलं जातं. मग त्या
उद्यापन कर.
उद्यापन.
उद्यापन म्हणतायत मॅडम. मग ते उद्यापन करण्यासाठी सगळ्यांना, मग त्या सगळ्यांना बोलवलं जातं.
उद्यापनाला मस्त धमाकाच असतो.
मग कोण त्या महालक्ष्मीची पुस्तकं वाटतात, कोण अलग अलग काही ना काहीतरी प्रत्येक स्त्रियांना काहीतरी एक गिफ्ट वगैरे देतात आणि छान वातावरण असतं, छान माहोल बनवतात.
सगळ्यांची सगळ्यांची भेटणं होते.
चांगली गोष्ट आहे. असं पुरुषांचं देखील एखादं काहीतरी सण व्हायला पाहिजे की <laughs> एकमेकांना काहीतरी असं छानसं असं गिफ्ट देता आलं पाहिजे.
हम्म.
एकमेकांना खडखडटून म्हणतात ना की मिठ्या मारल्या पाहिजेत, असं मस्तपैकी गळाभेट वगैरे घ्यायला पाहिजे. आणि असं मी म्हणतात ना की पुरुषांचा देखील असा एखादा प्रोग्राम व्हायला पाहिजे. पण काय माहिती आता कधी होतोय वगैरे, पण होईल होईल तो देखील होईल. कारण ज्या वेळेला एखादी गोष्ट चांगल्या पद्धतीने केली जाते त्यावेळेला तुम्हाला सगळ्यांना सांगेल की पुढे जाऊन देखील या सगळ्या गोष्टी हळूहळू हळू स्टेप बाय स्टेप वाढत जातात आणि छान बरं वाटतं.
मम्मी टाकी छोटीशी
ही अगरबत्तीची आहे, काय करायचे?
काय पाहिजे तुला?
अगरबत्तीची देऊ.
काय करायचे आहे ना मला सांगायचं.
अगं तिथं दे, तिथं दे ना.
हम्म.
अगं हे रात्रीच्या हातात आहे. अजून देऊ?
ओम नमः शिवाय.
हा दे.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सर्व मांगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमस्तुते. ओम शांती शांती शांती. तर तुम्हाला सगळ्यांना सांगेल की छान असं आज वातावरण आहे, छान वातावरणामध्ये छान छान गोष्टी करूया. तर सागर दादा कुठे गेलात? सागर आहात का तुम्ही जागेवरती आता? मगाशी सागरचं बरंचसं मध्ये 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 बोलणं चालू होतं. सागर आहे का बाबा? असशील तर तुझ्याशी चर्चा करतो, हाय बोल फक्त.
Sagar is gone.
आणि जर तू नसशील तर मग मी चर्चा करणार नाहीये, मग बाकीचे विषय आहेत त्याच्यावर चर्चा करेन. पण तुझे जे काही मुद्दे आहेत त्याच्यावरती चर्चा करण्यासाठी मी आता तुला हे करतोय.
गिरी उचला की मला दे ना.
सागर तू आहेस का बाबा लाईव्हला?
हे बघ मी काढलं.
तर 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 मंडळी, आज मस्तपैकी घरामध्ये देखील गोडधोड अशा गोष्टी होणार आहेत. आणि पालक पालक भजी आहेत कधी?
आणि ते मुंबई ते नाही नाही, भाजी करायची, भजी बिजी काय नाही काढणार आज.
<laughs> नाही,
आज भजी नाही काढणार. आज गुलाबजाम आपले नेहमी असतात तसे.
गुलाबजाम पण आहेत.
हा,
बघा बघा बघा, आज गुलाबजाम पण आहेत. वा वा वा, अरे वा वा वा, गुलाबजामुन आहेत.
लगेच होईल ते. हे काय आणलंय ना का?
अजून अजून काय?
भाकरी आणि पालकची भाजी.
भाकरी आणि कॉम्बिनेशन तर जुळत नाहीये मला असं वाटतंय थोडंसं.
नाही, भाकरी जुळत आहे ना.
पण तुम्ही तर मगाशी काहीतरी वेगळंच चाललं होतं तुमच्या दोघींचं.
भाकरी पावभाजी नाही करणार का आज? संडेला करू.
आज देवीचं छान असं म्हणतात ना की, आणि मोठी आमची म्हणत होती की नाही नाही पावभाजी बनव, देवीला पण आवडेल चांगली छान छान.
दिवाळी जाते मम्मी
तर
संडेला करू.
दिवाळी
तुम्हाला सांगेल की मॅडम म्हटलं नाही तसं नाही होणार, देवीला आपल्या भाजी भाकरी वगैरे या सगळ्या गोष्टी पाहिजे आहेत आणि पंचपक्वान देवीला पाहिजे आहे.
आणि मला बघ तुमची राखी
ते गुलाबजामुन असतील, पापड, लोणचं, म्हणतात ना की अशा पद्धतीने जे काही आपल्याला देता येईल, भात, डाळ, भाजी, चपाती, पोळी, त्याचबरोबर तुम्हाला सांगेल भजी, खीर आणि असं असंख्य अशा गोष्टी आहेत ज्याच्या
ते खीर बीर एवढं मी नाही करणार आहे. नॉर्मली मी गुलाबजाम असं बनवेन, पण कसं आहे ना, एवढं सगळं केलं ना, देवी थोडं थोडं खाते पण ते आपल्याला जात नाही ना.
Okay okay, no problem.
देवीला काय नॉर्मल
तर मंडळी बघा कसं देवीचं रूप सजलेलं आहे आणि छान अशी देवी नटलेली आहे आणि मस्त एकदम तिचं रूप छान वाटतंय. तुम्हाला सगळ्यांना सांगेल की डोळे भरून बघण्यासारखं रूप आहे देवीचं आणि मॅडमनी पण आमच्या छान सजवलेलं आहे देवीला. कारण हळूहळू हळूहळू एक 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 स्टेप आता म्हणतात ना की सर्वजण एक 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 स्टेप दरवर्षी काही ना काहीतरी चेंज करत हळूहळू हळूहळू नवनवीन गोष्टी करत असतात. तर ह्याच्या अगोदर पूर्ण व्हिडिओ देखील कसा साडी कशी नेसवायची किंवा देवीचं म्हणतात ना की दागदागिने कसे
आपल्या चॅनलवर पडलेला आहे, टाकलाय.
दागदागिने कसे देवीला घालायचे, सजवायचं, ह्या सगळ्या गोष्टी मित्रांनो चॅनलवरती तुम्हाला पूर्ण व्हिडिओ आहे, तर तुम्ही तो जाऊन देखील बघू शकता, तुम्हाला माहिती पडेल. मागच्या दोन्ही गुरुवारचा देखील व्हिडिओ पडलेला आहे आणि आजचा जो गुरुवारचा व्हिडिओ आहे तो उद्या पडेल. <coughs> आणि तुम्हाला सगळ्यांना सांगेल की तुम्ही सर्वजण देखील बघू शकता की किती छान असं देवीचं गोड साजेरं रूप आहे आणि तुम्ही देखील अशा पद्धतीने देवीला सजवू शकता. खूप सोप्या पद्धतीने सजवता येतं आणि तुम्हा सगळ्यांना देखील खूप छान वाटेल हे सगळं पाहिल्यानंतर आणि देवीला सजवल्यानंतर तुम्हाला देखील खूप बरं वाटणार आहे. तर तुम्ही सर्वांनी ट्राय करायचं आहे, तुम्ही सर्वांनी, कारण प्रत्येकाच्या घरी जवळपास म्हणतात ना की देवी आई बसते आणि मार्गशीर्षमधले सर्व गुरुवार प्रत्येकजण म्हणतात ना की थाटामाटामध्ये साजरे करत असतात. तर तुम्हा सगळ्यांना मला एवढंच सांगायचं आहे की तुमच्याकडे देखील म्हणतात ना की देवी आईचं रूप बघा आणि कसं साजेसं आणि म्हणतात ना गोड असं रूप आहे ते. तर ह्याचा जो व्हिडिओ आहे, मागचे दोन व्हिडिओ गुरुवारचे जे पडलेले आहेत, दोन्ही गुरुवारचे आहेत, ते वेगवेगळ्या पद्धतीने साड्या नेसवलेल्या आहेत. आज तिसरा गुरुवार आहे, तिसऱ्या गुरुवारी देखील वेगळ्या पद्धतीने साडी नेसवलेली आहे. तर कशा साड्या नेसवल्या जातात किंवा काय ते सगळं तुम्हाला देखील बघायला मिळेल आणि व्हिडिओवरती जा, व्हिडिओवरती तुम्ही सर्वजण बघू शकता, कारण तुम्ही व्हिडिओ बघितला तर तुम्हाला देखील समजणार आहे आणि सोपी पद्धत आहे, तुम्हाला देखील खूप छान वाटणार. तुम्ही देखील तुमच्या घरामध्ये अशा पद्धतीने देवीची सजावट करू शकता, देवीला साडी नेसवू शकता, तिला दागदागिन्यांनी मस्तपैकी तुम्ही म्हणतात ना की नटवू शकता आणि छान असं रूप तिचं दिसतंय बघा कसं.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. सर्व मांगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. ओम शांती शांती शांती. तर तुम्हा सगळ्यांना सांगेल बघा, मुखवटा फक्त आहे वरती, त्याच्या व्यतिरिक्त बाकीचं सगळं नॉर्मल आहे जे तुम्ही बनवू शकता घरामध्ये, डबे वगैरे लावून किंवा म्हणतात ना की टोप वगैरे असं काहीतरी ठेवून किंवा अजून काहीतरी छोटी मोठी वस्तू तुम्ही ठेवून त्याच्यावरती तुम्ही म्हणतात ना की अशा पद्धतीने देवीला मस्तपैकी सजवू शकता. आणि तुम्ही जाऊन हा व्हिडिओ बघू शकता. हा व्हिडिओ उद्या पडेल तुम्हा सगळ्यांना बघायला 12 वाजता, पण मागच्या दोन गुरुवारचे जे व्हिडिओ आहेत ते तुमच्या सगळ्यांच्या समोर आहेत आणि तुम्ही सर्वजण बिनधास्त बघू शकता की कशा पद्धतीने व्हिडिओ आपले पडतायत आणि कसं काय तुम्हाला छान वाटतंय की नाही ते देखील तुम्हाला सगळ्यांना समजणार आहे. तर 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 मंडळी, तुम्ही सर्वजण कसे आहात? मजेत ना? आणि खूप छान पद्धतीने देवीचं रूप आहे, तुम्ही सर्वांनी पाहिलेलं आहे. तर मंडळी कसे आहात सर्वजण आणि कसं काय चाललंय मंडळी?
मम्मी और बेटे की दोनों तेरा नाम जोरे जोर।
ला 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 ला. हो, आज म्हणतात ना की वेगवेगळ्या टोन बोलून फायदा नाहीये,
काहीच बोलायचं नाही कसलं.
काहीच नाही बोलायचं.
कसलं काय.
सरजी, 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 उठ जाओ, पिटेगी तेरे को लकड़ी लाके। उठ जा सरजी, देखो मैं लकड़ी लाके। सरजी जा।
तर टाटा बाय बाय, जय महाराष्ट्र मित्रांनो. आणि नाही आहेत बरेच जण लाईव्हला, त्याच्यामुळे थांबतो मी इकडेच, कारण काय उगाच मोकळाच लाईव्ह चालू ठेवण्यात काय अर्थ नाही वाटत आहे मला देखील. तर tata bye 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 bye, जय महाराष्ट्र मित्रांनो.